उत्तर सोलापूर तालुक्यातील उळे येथे एका विवाहित जोडप्याच्या राहत्या घरी मृतदेह आढळून आल्याने संपूर्ण परिसरात प्रचंड खळबळ उडाली आहे. ही घटना सहा जुलैच्या रात्री सव्वा अकराच्या सुमारास घडल्याची माहिती समोर आली आहे. गोपाळ लक्ष्मण गुंड वय तीस आणि गायत्री गोपाळ गुंड वय बावीस अशी आत्महत्या केलेल्या जोडप्याची नावे आहेत. प्राथमिक माहितीनुसार रात्री सव्वा अकराच्या सुमारास घरात दोन वेगवेगळ्या खोल्यांमध्ये गायत्री आणि गोपाळ यांचे मृतदेह आढळले. गायत्री गुंड यांचा मृतदेह फरशीवर पडलेल्या अवस्थेत आढळून आला. गोपाळ गुंड हे दुसऱ्या खोलीत नायलॉनच्या दोरीने गळफास घेतलेल्या अवस्थेत सापडले. सदर प्रकाराची माहिती मिळताच गावचे पोलीस पाटील पांडुरंग कुंभार यांनी तात्काळ तालुका पोलीस स्टेशन येथे संपर्क साधला. घटनेची माहिती मिळताच तालुका पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. दोन्ही मृतदेह सोलापूर सिव्हिल हॉस्पिटल येथे शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आले. घटनेची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत करण्यात आली आहे. पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार गोपाळ गुंड यांनी आपली पत्नी गायत्री हिचा चार्जरच्या वायरने गळा दाबून खून केला. त्यानंतर स्वतः नायलॉनच्या दोरीने गळफास घेत आत्महत्या केली अशी शक्यता वर्तवली जात आहे. घटनेचा तपास सुरू असून पोलिसांकडून अधिकृत माहिती अद्याप देण्यात आलेली नाही. फॉरेन्सिक अहवाल, मोबाईल कॉल रेकॉर्ड, कुटुंबियांची चौकशी सुरू असून मृत्यूमागील नेमके कारण शोधण्याचा प्रयत्न पोलिसांकडून सुरू आहे. ही घटना कौटुंबिक तणावामुळे घडली का यामागे आणखी काही अनाकलनीय कारण आहे हे तपासाअंती स्पष्ट होईल. मूळ घटनेपर्यंत पोहोचण्यासाठी पोलिसांकडून विविध अंगांनी चौकशी सुरू आहे. या दुहेरी मृत्यूने परिसरात खळबळ उडाली असून नागरिकांमध्ये देखील भीतीचे वातावरण आहे. काही शेजाऱ्यांनी हे जोडपे शांत स्वभावाचे असल्याचे सांगितले, मात्र घरगुती वाद किंवा मानसिक तणाव यामागे असण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मी शेतकरी आहे. आम्ही सर्वजण शेतामध्ये राहतो. माझ्या मुलाचं लग्न लव्ह मॅरेज आहे. अंदाजे दोन सव्वा दोन महिने झाले. आळंदी संस्थान येथे लव्ह मॅरेज त्यांनी केलं. एक जीवशी होते. त्या दोघांचं काय झालं माहिती नाही. आम्ही संध्याकाळी आषाढी एकादशीनिमित्त गावात कीर्तनासाठी गेलो. कीर्तन ऐकून घरी आल्यानंतर अशा अवस्थेत ते आढळून आले, अशी प्रतिक्रिया मृत गोपाळ याचे वडील लक्ष्मण गुंड यांनी दिली आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.